सलाउद्दीन हायस्कूलमध्ये दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला जमिनीवर बसून पेपर लिहायला लावले अशी परवा त्याच्या पालकाने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्यांच्याकडून तक्रारीमध्ये असे सांगण्यात आलं की त्यांचा मुलानं मुलाची फी भरण्याची बाकी आहे, या कारणास्तव आता परीक्षा चालू असताना वर्गामध्ये फक्त एकाच मुलाला वर वर्गातील एका कोपऱ्यामध्ये खाली बसून पेपर लिहिण्यास सांगितले होते. तो मुलगा घरी येऊन वडिलांना रडून ही गोष्ट सांगत होता आणि तो डिप्रेशनमध्ये गेला आहे असं पालकांच्या लक्षात आल्यावर ते दुसऱ्या दिवशी परत शाळेत खात्री करण्यासाठी गेल्यावर दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांना मुलाला जमिनीवर बसून पेपर लिहिण्यास लावलेले त्यांना दिसले आणि त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून शांतीनगर पोलीस स्टेशनला ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट सेक्शन पंच्याहत्तर खाली शाळेचे मुख्याध्यापक आणि संबंधित शिक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ओके.